प्रत्येक मुलाला एक वडिलांचा संदेश. माझा मुलगा माझ्या खांद्यावर बसला आहे, जो माझ्या खांद्यावर उभा झाला. तो मलाच सांगू लागला, बघा बाबा, मी तुमच्यापेक्षा मोठा झालोय. मी म्हणालो, बाळा, या सुंदर चुकीच्या फेमीला धरून राहा, पण माझा हात धर. ज्या दिवशी तू हा हात सोडशील बाळा, तुझे रंगीबेरंगी स्वप्नही भंगेल. जग खरंच तितकं सुंदर नाही. बघ, तुझ्या पायाखाली जमीन नाही. मी एक पिता आहे. ज्या दिवशी तू माझ्यापेक्षा मोठा होशील तेव्हा मला खूप आनंद होईल, पण खांद्यावर नाही, जेव्हा तू जमिनीवर उभा राहशील. हा बाप तुला माझे सर्वस्व देईल. जगातला प्रत्येक माणूस आपलं दुःख कुणाला ना कुणासोबत शेअर करतो, पण एक बापच असतो जो आपलं दुःख कुणालाही सांगत नाही. तो कधी कधी तुम्हाला ओरडून राग दाखवतो, पण तो रडून कधीच आपल्या वेदना व्यक्त करत नाही, कारण त्याला माहीत आहे तुमच्या भविष्याचा भक्कम धागा त्यांच्या हिंमतीत दडलेला आहे. म्हणूनच तो रडत नाही. पण तो रडत नाही याचा अर्थ असा नाही की त्यांच्या डोळ्यात अश्रू येत नाही. अश्रू त्यांच्या आतही आहेत, पण त्यांच्या भावनांना उत्तर नाही. म्हणूनच तुम्ही जगातील कोणाचाही विचार करा किंवा करू नका, परंतु त्या बापाचा विचार नक्कीच करा, जो न थांबता, न खचता, न रडता, आपल्या समस्या कोणालाही न सांगता तुमच्या यशासाठी देवाकडे प्रार्थना करतो. आणि कारण हा बाप आपले सर्वस्व तुला देईल आणि हे जग तुमच्या खांद्यावरच सोडून जाईल. हा संदेश प्रत्येक मुलापर्यंत पोहोचवा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. सबस्क्राईब करा.